त्यानंतर आपण थोडं पुढे जातो, वनदेवी, म्हणजे कर्वेनगरमधली वनदेवी सुद्धा आहे. हा खरं तर कर्वेनगर आज आपण भरपूर गजबजलेला बघतो, एकेकाळी हा गजबजलेला नव्हता. वनदेवी, वनातली देवी आहे ती, जंगल होतं. या जंगलामध्ये कथा अशी सांगितली तर ती तुम्ही बघाल तर तिथं एक मूर्ती नाही, वनदेवी खरं तर एकच पाहिजे, पण दोन मूर्ती आहेत तिथे. हा, त्याची कथा अशी, एक काय म्हणूयात, लग्न झालेली सासूरवाशीण स्त्री एक दिवस तिथं रात्र म्हणजे संध्याकाळी धावत धावत तिथं त्या वनात आली. त्या टेकडी, ती टेकडी आहे बरं का खरं तर, आता आपल्याला जाणवत नाही खरं तर, पण ती टेकडी आणि त्या टेकडीवरच्या वनात आली आणि प्रचंड रडत होती, कारण सासरच्यांनी भरपूर त्रास दिला होता आणि तो सहन होत नव्हता. आता माहेरी जाता येत नव्हतं आणि पुन्हा सासरी जाऊ शकत नव्हती. रडते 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 ह्यामध्ये मध्यरात्र झाली आणि मध्यरात्री साक्षात देवी तिच्या समोर उभी राहिली, कारण ती वनातली देवी ना. आणि ती म्हटली की का गं बाई, का रडतेस? तर म्हणे असं असं सगळं झालंय आणि म्हणून मला त्रास सहन करायला लागला, म्हणून मी रडते, तो त्रास सहन होत नाहीये मला आता. देवी म्हटली की मी तुझा सगळा त्रास बरा करते. तर ती म्हटली तरी फायदा नाही, मी तिथं परत जाणार नाही, मला तुझ्या बरोबर यायचंय. असं म्हटल्यानंतर ती देवी आणि ती स्त्री ह्या दोन्हीही अदृश्य झाल्या आणि त्या दोन्ही स्त्रिया म्हणजे त्या दोन्ही देवी ज्या तिथं तुम्हाला दिसतात त्यांचं तिथं मंदिर आहे, ही वनदेवी मंदिर. हे खरं तर तिथं दर्शन घेतलं पाहिजे.